JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुण्यात प्रसूती दरम्यान तनिषा भिसे यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यांनी जुळ्या बाळांना जन्म दिला. मात्र दोन्ही नवजात बाळांचं वजन अत्यल्प असल्यानं त्यांना अतिदक्षता विभागात दाखल करून विशेष निगा राखण्यात येत आहे. या बाळांच्या उपचारासाठी 24 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षामार्फत देण्यात आली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडून देण्यात आलेली ही मदत रुग्णालयानं दिलेल्या अंदाजपत्रकानुसार देण्यात आली आहे. यापुढे देखील पुढील उपचारांसाठी आणखी आवश्यकता भासल्यास त्याचा लागणारा संपूर्ण खर्चही कक्षातूनच केला जाणार असल्याचं मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी सांगितलंय. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशांअभावी वेळेत उपचार न मिळाल्यानं तनिषा भिसेंचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला. त्यानंतर अनेक संस्था, संघटना, पक्षांनी रुग्णालयासमोर आंदोलने केली. या प्रकरणात समित्या स्थापन केल्या. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. तनिषा भिसेंच्या मृत्यूनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भिसे कुटुंबियांची तात्काळ भेट घेऊन संपूर्ण माहिती जाणून घेतली होती. त्यावेळी दोषींवर कारवाई करू असंही त्यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर मदतीचं आश्वासन देखील दिलं होतं. काल संबंधित रुग्णालयात मदतीची रक्कम वर्ग करण्यात आली आहे. उपचाराकरिता एका बाळासाठी 10 लाख तर दुसऱ्या बाळासाठी 14 लाख रुपये मदत म्हणून दिली गेली आहे. सध्या दोन्ही बाळांचे उपचार सूर्या हॉस्पिटल, पुणे येथे सुरू असून त्यांची प्रकृती सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचं नाईक यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.